नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ghodegao market मध्ये. तर एकदम चांगल्या क्वालिटीचा व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. चांगल्या क्वालिटीच्या जर गाय पाहायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला आपण व्हिडिओ दावणीवरची मुलाखत घेऊ. नमस्कार सचिन भाऊ, किती आणलेले आज?
नमस्कार. हा पाच सात आहे.
पाच सात आहे का?
हो,
हिचे काय सांगितले बरं?
ते सांगायला एक लाख रुपये.
सांगायला एक लाख आहे का?
हो, होईल मागं पुढं.
द्यायला थोडंफार मागं पुढं होईल का? दाताला किती आहे बरं?
चार जाते दुसऱ्या हाताची.
दाताला चार दात आहे का? दुसऱ्या हाताची आहे.
हो,
पाहू शकता मित्रांनो.
हा
दुधाला किती राहील बरं?
ही वीस प्लसची गाई आहे.
दुधाला वीस प्लस राहील का?
हो हो, शंभर.
बांधून आहे का दुधाला?
हो, वीसला बांधून.
आम्हाला एक फायनल आकडा सांगा ना.
पंच नव्वद हजार रुपये होईल.
नव्वद हजाराला होईल का फायनल? पाहू शकता मित्रांनो, नऊ हजार नव्वद हजारला फायनल होईल. वीस प्लसची गाय आहे मित्रांनो, दुसऱ्या याताची आहे, एक नंबर क्वालिटीची मित्रांनो. कोणत्या जातीमध्ये आहे ती?
ही गिर मध्ये बोलते.
ही गिर क्रॉसमध्ये मोडती मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हो, ही एच एफची.
ही एच एफची आहे का?
हो, हिचे पंच्याऐंशी हजार.
हिचे काय सांगितले? हिचे पंच्याऐंशी हजार. आणि दुधाला किती आहे बरं ही?
ही अठरा लिटरचा भाव.
अठरा लिटर चालेल का दुधाला?
हो,
इकडे आणते का थोडं? पाहू शकता मित्रांनो, अठरा लिटर चालेल. पंच्याऐंशी हजार सांगायला आहे, द्यायला किती आहे बरं?
पंच्याऐंशी सांगितलं तर ऐंशी हजाराला फायनल होईल.
ऐंशी हजारला फायनल का? दाताला किती आहे?
माझ्या चार जाते.
चार दात. दुसऱ्यांदा आहे का?
हो, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा वासरी मित्रांनो, पाहू शकता. ऐंशी हजारला फायनल बोलते ते.
अंगा बट्ट्याची सारे बोलीमध्ये राहील.
अंगाबट्ट्याच्या बोलीमध्ये आहे का? साडाची दूध, साडाची दुधाची
सारे बोली, अंगा साडाची बोली.
सगळ्या बोलीमध्ये मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीच्या काल गाय आहे, पाहू शकता. दुसऱ्या दुसऱ्या याताचे. हिचे काय सांगितले बरं?
तिथे एकदा.
एक दहा का?
हो, येईल मागं पुढं.
आणि द्यायला होईल मागं पुढं होईल का? किती वंदा आहे बरं ही?
ही दुसऱ्यांदा काय आता बसते आता.
उठवता का तिला? बसलेली आहे का? पाहू शकता मित्रांनो, बसलेली आहे ती. एक दहाचा भाव बोलते ते. दुधाला किती चालेल?
पंचवीस पलतची काय
पंचवीस प्लसची गाय आहे का? पाहू शकता मित्रांनो, पंचवीस प्लसची गाय आहे, एकदम नंबर वन क्वालिटीची आहे. किती वंदा आहे? दुसऱ्यांदा. दुसऱ्यांदा दात चार दाती वासरी मित्रांनो, पाहू शकता.
चार
आणि हिचे काय सांगितलं बरं?
ही झालेली.
झालेली आहे का?
हो, चौथ्या
चौथ्या त्याची झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता. हिचे काय होईल?
सत्तर हजार.
सत्तर हजार का?
हो, सत्तर हजार फायनल.
काय कमी जास्त? फायनल सत्तर हजार. दुधाला किती चाललेली आहे बरं?
हे बावीस लिटर पिळली आहे.
बावीस लिटर पिळलेली आहे का?
हो,
पाहू शकता मित्रांनो, बावीस लिटर पिळलेली आहे. आता कितीच्या बोलीमध्ये आहे?
आता हे सोळा लिटर, सोळा सतरा.
सोळा सतरा सतराच्या बोलीमध्ये आहे का?
हो,
सोळा सतराच्या बोलीमध्ये मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. हिचे काय सांगितले बरं?
सांगाल नव्वद
सांगायला नव्वद आहे, द्यायला मागं पुढं.
होईल मागं पुढं.
किती वंदा आता ही?
दुसऱ्यांदा आहे का? चार जाती आहे का?
हो चार.
चार जाती वासरे मित्रांनो, दुसऱ्यांदा पाहू शकता तुम्ही. एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव.
हो,
आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
भेटेल ना, शंभर टक्के.
शंभर टक्के भेटेल.
शंभर टक्के.
कोणते कोणते बाजार करता?
काय लोणी घोडेगाव, कोपरगाव.
लोणी, घोडेगाव, कोपरगाव. कोपरगावचं पण करता का?
कोपरगावला येतो.
तीन चार बाजार करता. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हो, मध्ये पण घरगुती पण जादा विकतोय आपल्याकडे.
घरगुती पण का? खरेदी कुठालची असते आपली?
हो, घरगुती शंभर सारं चालतं खेड्यापाड्यातला माल.
खेड्यापाड्यातला माल असतो का? पाहू शकता मित्रांनो, एक नंबर एक नंबर दावण आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. सचिन भाऊची दावण आहे. साधारण सोळा लिटरपासून तर पस्तीस लिटरपर्यंत यांच्याकडे गाय भेटत असते मित्रांनो. साठ सत्तरच्या भावापासून तर दोन अडीच लाखापर्यंत गाय भेटत असते मित्रांनो. कोपरगाव, लोणी, घोडेगाव तीन चार बाजार करत असतात. जर कोणाला जर घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. यांच्या घरगुती पण गाय भेटत असते मित्रांनो,
अहो, गॅरंटीमध्ये आपल्याकडे सारं.
एकदम गॅरंटीमध्ये.
अहो, घरी या का आपण तुम्हाला असं गोठ्यावर भेटून जाते ना गाय,
जर समजा काही जर प्रॉब्लेम जर आला तर
बदलून भेटू.
प्रॉब्लेम जर आला तर बदलून भेटते का आपल्याकडं?
हो, शंभर टक्के. आपण पण देतच नाही.
म्हणजे एकदम आपल्याला पसंत पडली तरच आम्ही गाय खरेदी करतो आणि विकतो का?
हो, हा क्वालिटी जनावर घेतच नाही आपण.
क्वालिटी जनावर घेतच नाही मित्रांनो, पाहू शकता. तर अशा प्रकारचे जर घ्यायचे असेल तर सचिन
अंगा बटक्या साऱ्या गोष्टीला बांधून तुम्हाला
अंगाबट्टीचे सगळ्या गोष्टीची बोली, सड सडपडी सडमुख अंगपडी त्याला बांधून, दुधाला पण बांधून असते मित्रांनो.
अंगाची हो, सारे बोली त्याला बांधून. हो हो, दुधाला पण बांधून अठरा वीस बावीसच्या बोलीमध्ये.
अठरा वीस बावीसच्या बोलीमध्ये पाहू शकता मित्रांनो.
हो,
अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर सचिन भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. सचिन भाऊ एकदा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव.
शहाण्णव एकोणनव्वद एकोणसत्तर एकोणपन्नास नव्याण्णव. चालेल मित्रांनो, जर घ्यायची असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.